नमस्कार विद्यार्थी मित्र हो, पालक आणि शिक्षक हो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. NMMS स्पर्धा परीक्षेचा अभ्यास आपण सर्वांनी सुरू केलाच आहे. त्यातील आज आपण पेपर 1 मधील क्रमाने येणारे पद हा घटक सुरू करणार आहोत. त्यातील क्रमाने येणारी अक्षरे किंवा अक्षरांचे गट शोधायचे कसे ते आज आपण या लेक्चरमधून शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. क्रमाने येणारा अक्षरगट ओळखणे या प्रश्न प्रकारामध्ये क्रमशः एक एक अक्षरांची किंवा दोन अक्षरांची किंवा समान अक्षरांच्या गटांची पदे विशिष्ट पद्धतीने एकापुढे एक दिलेली असतात. विद्यार्थ्यांना या अक्षराचा क्रम ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी दिलेल्या पर्यायातून उत्तर निवडायचं असतं. या प्रकारचे प्रश्न हे शक्यतो इंग्रजी मुळाक्षरांवर आधारित असतात. त्यासाठी विद्यार्थ्यांना इंग्रजी मुळाक्षरांचे चढत्या आणि उतरत्या क्रमाने अनुक्रमांक माहीत असणे फार गरजेचे आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय बघा, जर चढता क्रम बघितला तर आपल्याला ए ला 1 नंबर, बी ला 2, सी ला 3, डी ला 4, ई ला 5 असे चढता क्रमाने झेड ला 26 पर्यंत तुम्ही काय करू शकता, नंबर देऊन ठेवू शकता. तसंच उतरत्या क्रमाने म्हणजे झेड होईल तुमचा 1 नंबरला, वाय होईल 2 नंबरला, एक्स होईल 3 नंबरला, अशा प्रकारे उतरत्या क्रमाने विद्यार्थ्यांनी इंग्रजी अक्षरमालेतील अक्षरांना अनुक्रमांक देऊन हे प्रश्न सोडवलेत तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही उत्तर काढू शकता. आता दिलेल्या अनुक्रमांकावरून तुम्हाला समस्थानी, विषमस्थानी, मूळ स्थानी असणारी अक्षरे ओळखता आली पाहिजेत, कारण कधी कधी यांचा क्रम तुम्हाला दिला जातो आणि मग रिकामे पद शोधायचे असते. दिलेल्या अक्षरमालेमध्ये समस्थानी म्हणजे बी चे स्थान आहे 2, म्हणजे समस्थानी बी आहे. 4 अनुक्रमांकाच्या स्थानी आहे डी, 6 अनुक्रमांकाच्या स्थानी आहे एफ. म्हणजे समस्थानाची जर अक्षरं घेतली तर B, D, F, H, J अशी होतील. जर विषम स्थानाचा विचार केला तर विषम स्थानी आपल्याला आहे ए, सी, ई आणि जी. हे झालं विषम स्थान. कधी कधी मूळ अक्षरांच्या स्थानावरून पण अक्षरांचा गट विचारला जातो. बघा, मूळ अक्षरे मूळ संख्यांच्या स्थानावरून, जसं की 2, 2 स्थानी आहे तुमचं बी, 3 ला आहे सी, 5 ला आहे ई, नंतर 7 ला आहे जी. हे मूळ संख्येच्या स्थानी असणारी अक्षरं आहेत. त्यासाठी तुम्हाला मूळ संख्या, वर्गसंख्या, त्रिकोणी संख्या पाठ असणे फार गरजेचे आहे. मित्रांनो, दिलेल्या अक्षरश्रेणीतील अक्षरांचा क्रम जर तुम्ही बरोबर ओळखलात तर रिकामी जागी येणारा तोच क्रम असलेला पर्याय तुम्हाला निवडायचा आहे आणि उत्तर शोधायचं आहे. हा घटक आपण थोड्या उदाहरणांच्या द्वारे समजून घेणार आहोत. चला तर मग दिलेल्या उदाहरणात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारा अक्षरगट तुम्हाला ओळखायचा आहे. चला तर पहिले क्रम बघू अक्षरांच्या मध्ये काय आहे. बी हे अक्षर पहिलं आहे, बी, ई आणि एच. जर बघितलं तर इथे दोन अक्षरं काय केलेली आहेत, सोडलेली आहेत. परत इथे दोन अक्षरं सोडलेली आहेत. आता जर के एन क्यू घेतलं, के परत एन आणि क्यू, म्हणजे ह्या दोघांच्या मध्ये पण दोन अक्षरांचा फरक आहे. त्यानंतर पुढचं आहे टी डब्ल्यू आणि झेड, परत इथे दोन अक्षरं गाळलेली आहेत. आता इथे तर अक्षरमाला संपते, आता आपल्याला पुढचा गट शोधायचा आहे. आता अक्षरमाला जरी संपली तरी आपण काय करायचंय, इथून परत काय करायचंय, पहिल्यापासून सुरुवात करायचंय, रिव्हर्स डायरेक्शनला जायचंय. आता इथं शेवटचं अक्षर झेड आहे, मग रिव्हर्स डायरेक्शन नंतर परत तुम्ही ए घेणार का, नाही, तर इथे परत दोन अक्षरांचा गॅप ठेवायचा आहे, म्हणजे आपलं पहिलं लेटर येणार आहे सी. आता सी पर्याय असलेला फक्त हाच आहे, त्यामुळे तुमचं उत्तर डेफिनेटली हेच असणार आहे. पण तरी पण आपण पुढचे अक्षर बघूया. सी नंतर दोन अक्षरांचा गॅप ठेवलाय, मग आलेला आहे तुमचं एफ. त्याच्यानंतर परत दोन अक्षरांचा गॅप ठेवलेला आहे, त्यानंतर आलेला आहे तुमचं आय. म्हणजे तुमचा पर्याय असणार आहे सी, एफ आणि आय. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मित्रांनो, क्रम जर बरोबर ओळखला तर तुम्हाला उत्तर हे पटकन सापडतं. आता पाहूया उदाहरण दुसरे. यामध्ये सुद्धा अक्षरांचा आणि अंकांचा तुम्हाला गट दिलेला आहे आणि इथे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा अक्षरांचा आणि अंकाचा गट तुम्हाला पर्यायातून शोधायचा आहे. आता जर अक्षर गट बघितला तर तुम्हाला W 23, Y 25, B 28, K 37, Q 43 असं दिलेलं आहे. आता तुम्हाला माहित आहे की W चा अनुक्रमांक आहे 23, हे तर तुमचं फिक्सच आहे. त्याच्यानंतर Y चा अनुक्रमांक आहे 25, पण तुम्ही जर पुढची पदं बघितली B चा अनुक्रमांक आहे 28, पण जरी पुढून पाठीमागून कुठून जरी घेतलं तर आपल्याला 28 हा अनुक्रमांक मिळत नाही. म्हणजे समजा ह्याच्यामध्ये आता त्यांनी काय केलेलं आहे, इथं एक अक्षर सोडून काय घेतलेलं आहे, 23 मध्ये एक मिळवला की 25. आता ह्याच्यामध्ये जर आपण दोन अक्षर गाळलीत तर B चा अनुक्रमांक होणार इथे 25 आहे, म्हणजे इथे होईल त्याचा 26, 27 आणि B चा अनुक्रमांक तुमचा होणार आहे 28. म्हणजे इथे 1 2चा काय केलेला आहे त्यांनी गॅप ठेवलेला आहे. आता जर पुढचं जर आपल्याला इथलं पद ओळखायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला 3चा गॅप ठेवायला लागेल, म्हणजे इथे 1, 2 आणि 3, म्हणजे तुमचं अक्षर जे येणार आहे ते असणार आहे एफ.
आता एफ नेहमी लक्षात ठेवा, एखादं अक्षर किंवा एखादा अंक सापडला की पहिले पर्याय बघायचे. पर्यायामध्ये एफ कुठे आहे, तर फक्त या 2 नंबरच्या पर्यायामध्येच फक्त काय आहे, एफ आहे, त्यामुळे हा तुमचा पर्याय असणार आहे. तरीही आपण अक्षरांचा बघितला, आता अंकांचं काय आहे ते बघूया. इथे अंक 23, 23 मध्ये त्यांनी 2 मिळवले, पुढची संख्या आली तुमची 25. त्यानंतर 25 मध्ये 3 मिळवले, त्याच्या पुढची संख्या आली तुमची 28. तसं 28 मध्ये 4 मिळवले, तुमची पुढची संख्या आली 32. तर हा जो क्रमांक आहे तुमचा, हा तुमचा अक्षरगट काय असणार आहे, रिकाम्या जागी, म्हणजे तुमचं हे उत्तर असणार आहे. आता पाहूया उदाहरण तिसरे. यामध्ये अक्षरांचे गट तुम्हाला दिलेले आहेत, मध्ये अंकांचे पण गट आहेत आणि इथे 2 प्रश्नचिन्ह दिलेली आहेत. ह्या 2 प्रश्नचिन्हाच्या जागी एक अक्षरांचा आणि एक अंकांचा असे 2 गट तुम्हाला पर्यायातून काय करायचे, शोधायचे आहेत. पहिले अक्षरांचा क्रम बघूया आणि मग अंकांचा बघूया. इथे आहे झेड आणि ए, ए इथे आहे आणि झेड इथे आहे, म्हणजे शेवटचं पहिले घेतलेलं आहे अनुक्रमांकाचं आणि मग एक नंबरचं डावीकडून आणि उजवीकडून एक एक अक्षर घेतलेलं आहे. आता जर पुढचा गट तुम्ही बघितला तर त्याचा अनुक्रमांक त्यांनी लिहिलेलाच आहे. इथे आहे झेडचा अनुक्रमांक 26 आणि ए चा अनुक्रमांक 1. परत त्यानंतर पाठीमागून 2 नंबरचं आणि पुढून 2 नंबरचं असं अक्षर घेतलेलं आहे बघा, वाय आणि बी. वायचा अनुक्रमांक आहे तुमचा 25 आणि बीचा अनुक्रमांक पुढून आहे 2, त्यामुळे त्यांनी इथे 25 आणि 2 घेतलेले आहेत. आता असंच पुढे पुढे आहे. एक्सचा अनुक्रम, एक्स मागून तिसरं पुढून तिसरं, अनुक्रमांक त्याचे काय घेतलेले आहे 24 आणि 3 घेतलेले आहेत. परत डब्ल्यू आणि डी, डब्ल्यू डी, डब्ल्यूचा अनुक्रमांक आहे तुमचा 23 आणि डीचा अनुक्रमांक आहे 4. आता डब्ल्यू नंतर तुमचं पाठीमागून पहिले लेटर येणार आहे, म्हणजे व्ही येणार आहे लेटर. व्ही सापडल्याबरोबर पर्याय बघायचे, व्ही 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 सगळीकडे व्हीच आहे, फक्त ह्या पर्यायामध्ये यू घेतले आहे त्यांनी. त्यानंतर पुढून असणार आहे इथून 1 2 3 4 5 घेतले, म्हणजे पुढून पण 1 2 3 4 5, म्हणजे तुमचं ई येणार आहे. डब्ल्यू आणि ई पर्याय असलेला कोणता पर्याय, तर 2 आणि 3 हे दोन्ही पर्यायांमध्ये डब्ल्यू आणि ई आहे. आता फक्त अनुक्रमांक बघायचे आहेत. अनुक्रमांक जर बघितले आपण तर 25 24 23 22, म्हणजे व्ही चा अनुक्रमांक आहे तुमचा 22 आणि ई चा अनुक्रमांक आहे 5.
म्हणजे तुमचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. मित्रांनो, दिलेल्या उदाहरणात तुम्हाला 3-3 अक्षरांचे अक्षरगट दिलेले आहेत आणि प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारा अक्षरगट तुम्हाला ओळखायचा आहे. पहिले अक्षरांचा क्रम काय दिलाय तो पाहू. पहिल्यांदा ABC दिलेला आहे. ABC ही 3 गट अक्षर एका गटात आलेली आहेत. त्यानंतर दिलेलं आहे ABD. आता त्यांनी AB घेतलेला आहे आणि C च्या जागी काय टाकलेलं आहे, D टाकलेलं आहे. जे अक्षर बदललंय त्याचा क्रम बघूया. हे या अक्षराच्या जागी त्यांनी काय टाकलेलं आहे, D टाकलेलं आहे. त्याच्यानंतर ABD, AB तसंच ठेवलं, इथे AB तसंच ठेवलंय. ABD C च्या जागी D टाकलं. पुढचा गट बघूया ACD. आता यामध्ये जर बघितलं A आणि D ही दोन अक्षरं तशीच आहेत. इथलं मधलं अक्षर त्यांनी काय केलेलं आहे, बदललेलं आहे. त्या जागी B च्या जागी त्यांनी काय टाकलंय, C टाकलंय. पुढचा जर अक्षरगट बघितला तर इथे बघा ACD आहे आणि इथे BCD झालंय. CD CD काय केलेलं आहे त्यांनी तसंच ठेवलेलं आहे. जे तसेच ठेवलेलं आहे त्याच्या डोक्यावरती मी रेस देते, मी तुम्हाला समजेल की कुठले कुठले गट बदललेले आहेत. आता इथे काय केलं त्यांनी, A च्या जागी B टाकलेलं आहे. परत BCD, त्याच्या पुढचा गट आहे तो BCE. BCE मध्ये BC तसंच ठेवलेलं आहे आणि त्यांनी काय बदललेलं आहे, D बदललेलं आहे. जर बघितलं तर तिसरं अक्षर मग दुसरं अक्षर मग पहिलं अक्षर या जागी त्याच्या क्रमाने येणारे पुढचं अक्षर त्यांनी घेतलेलं आहे. आता हे मधलं पण बघा, आता हे तुमचं शेवटचं अक्षर बदललंय, शेवटच्या नंतर 2 नंबरचं अक्षर बदलणार म्हणजे C बदलणार आहे आणि तुमचं D होणार आहे. आता याच्यानंतर B बदलणार आहे, C होणार आहे. त्यानंतर परत आता जर E change होणार आहे तुमचं, बदलणाऱ्या अक्षराच्या खाली मी काय केलेलं आहे, रेस दिलेले आहे, त्यावरून तुम्हाला समजेल की B च्या जागी काय झालं, इथे C झालंय. आता इथे E च्या जागी काय होणार आहे, F होणार आहे. राहिलेली अक्षरांचा गट तसाच राहणार आहे. इथे बघा CD तसंच राहणार आहे, E च्या जागी फक्त F होणार आहे. म्हणजे तुमचा असेल पर्याय F, C आणि D. पर्याय असणार आहे C, D आणि F. C, D, F पर्याय असलेला हा आहे पर्याय. पर्याय क्रमांक 1 हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आता दिलेल्या जर अक्षरांचा क्रम बघितला तर ते अनुक्रमांक न घेता त्यांनीच अक्षरांच्याच मध्ये त्यांचा अक्षरांचा क्रम पुढे पाठीमागे करून तुम्हाला काय दिलेले आहे, अक्षरमाला दिलेली आहे. प्रत्येक वेळी अक्षरांच्या अनुक्रमांकावरूनच प्रश्न येईल असं सांगता येणार नाही, त्यामुळे तुम्ही ज्यावेळी प्रश्न बघता त्यावेळी तो अगदी काळजीपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की अक्षरांचा क्रम कशा पद्धतीने बदललाय, अनुक्रमांकावरून बदललाय का त्याच अक्षरांचं काय केलेलं आहे त्यांनी थोड्याफार प्रमाणामध्ये बदल करून त्यांनी पुढचा गट दिलेला आहे. अक्षरमालेतील प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारा अक्षर गट पर्यायातून तुम्हाला शोधायचा आहे. जर आपण अक्षरगट बघितले तर दोन अक्षरे आणि त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, अंक दिलेला आहे. दोन अक्षर त्यामध्ये अंक आहे.
आता पहिले अक्षरांचे अनुक्रमांक बघू, कारण ह्याच्यामध्ये ई नंतर एच नंतर के, ई आहे, मग एच आहे, मग के आहे, दोन दोन अक्षरांचा फरक आहे, नंतर एन आहे, त्यानंतर परत दोन अक्षर म्हणजे पहिलं लेटर तुमचं क्यू असू शकतं. बघा इथे ई आहे, ई नंतर त्यांनी एच घेतलंय, एच नंतर के आहे, के नंतर एन आहे, ई एच के एन. आता दोन दोन अक्षरांचा त्यांनी गॅप दिलेला आहे, त्यामुळे तुमचं अक्षर हे काय असणार आहे, क्यू असणार आहे. आता पहिलं अक्षर तुमचं क्यू असणार आहे हे तर समजलं, क्यू पर्याय असलेला हा एक पर्याय आहे आणि हा एक पर्याय आहे. त्याच्यानंतर डब्ल्यू आहे, इथे बघा डब्ल्यू आहे, त्यानंतर एस आहे, डब्ल्यू नंतर एस आहे, तीन अक्षर आहेत, 1 2 3 गाळून त्यांनी एस घेतलंय, नंतर परत 1 2 3 अक्षर गाळून ओ घेतलेला आहे, परत 1 2 3 अक्षर गाळून के घेतलेला आहे. आता 1 2 3 अक्षर घालून तुमचा पर्याय असणार आहे जी. आता इथे जर बघितलं दोन पर्यायामध्ये, ह्या दोन पर्यायामध्ये पहिलं क्यू होतं आणि आता तुमचं जे आहे पुढचं ते काय आलेलं आहे, जी आलेलं आहे. आता क्यू आणि जी पर्याय असलेला हा फक्त एकच पर्याय आहे. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. फक्त अक्षरांचा क्रम बघितल्याबरोबर तुम्हाला समजलं, मधला अंकांचं काय केलंय ते अजून आपण बघायचं आहे, पण जरी ते नाही समजलं तरी तुम्ही अक्षरांचा क्रम जर बघितलात कशा पद्धतीने आलाय तर तुम्हाला हे उत्तर समजेल. आता अंकांच्यासाठी त्यांनी काय केलं ते बघूयात. ईचा अनुक्रमांक आहे तुमचा 1 2 3 4 5 आणि डब्ल्यूचा अनुक्रमांक आहे तुमचा 23. जर नीट बघितलं आपण तर 23 वजा 5 म्हणजे तुमचं येणार आहे 18. म्हणजे अनुक्रमांक घेतलेत आणि अनुक्रमांकांची वजाबाकी काय केलेली आहे त्यांनी केली आहे. तसंच एचचा अनुक्रमांक आहे 1 2 3 4 5 6 7 8 आणि एसचा अनुक्रमांक आहे 23 22 21 20 19, म्हणजे वजाबाकी येणार आहे 11. तसंच इथे केचा अनुक्रमांक आहे 11 आणि ओचा अनुक्रमांक आहे 15, म्हणजे 15 वजा 11 तुमचं उत्तर आलेलं आहे 4. तसंच एनचा अनुक्रमांक आहे 14 आणि केचा अनुक्रमांक आहे 11, 14 वजा 11, तुमचं उत्तर आलेलं आहे 3. तसंच आपल्याला क्यूचा अनुक्रमांक बघितला आपण, क्यूचा अनुक्रमांक आहे 17, क्यू हे 17व्या नंबरला असतं आणि जीचा अनुक्रमांक आहे 7. जर आपण ह्या दोघांची वजाबाकी केली तर आपल्याला उत्तर मिळेल 10. म्हणजे तुमचा पर्याय असणार आहे क्यू 10 जी. म्हणजे आपण शोधलेलं उत्तर बरोबर आहे. प्रत्येक वेळी जरी मधल्या अंकांचं काय केले हे समजत नसेल तरी अक्षरांची पण तुम्ही काय करू शकताय, क्रम काय येतात ते बघून उत्तर शोधू शकताय. मित्रांनो, दिलेल्या अक्षरमालेतील प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारा अक्षरगट तुम्हाला पर्यायातून ओळखायचा आहे. पहिले अक्षरांचा क्रम लक्षात घेऊ. आता जर अक्षरं तुम्ही नीट बघितली तर मला इथं ए दिसतंय, बी आहे, सी आहे. म्हणजे जर तुम्हाला 3 अक्षरांचा गट शोधायचा आहे तर त्यातलं शेवटचं अक्षर तर मला पहिल्यांदाच मिळालं, ते कुठलं असणार आहे तुमचं डी. बघा इथे शेवटी ए आहे, इथे बी आहे, इथे सी आहे, म्हणजे तुमचं डी असणार आहे. पर्यायामध्ये बघितलं तर 3 आणि 4 ह्याच्यामध्ये डी डी आलेलं आहे, म्हणजे आपण शोधलेलं अक्षर हे डी असू शकतंय. त्याच्यानंतर बघा पहिल्या अक्षरांचा मध्ये काय क्रम आहे बघूया. आर दिलेला आहे तुम्हाला, आर नंतर त्यांनी काय घेतलेलं आहे, पहिलं अक्षर फक्त बघायचं आहे पी, पी ह्या बाजूला गेलेले आहेत ते, त्यानंतर घेतलेलं आहे एन, पी नंतर एन. तुम्हीच सांगा आता कोणतं अक्षर येणार आहे, एल अक्षर येणार आहे तुमचं. पहिलं अक्षर हे एल आहे. आता तुम्हाला एल आणि डी तर सापडले, पर्यायामध्ये एल आणि डी असलेला पर्याय हाच असणार आहे. हे तुमचं प्रश्नाचं उत्तर असणार आहे. तरी पण तिसरं अक्षर आपण शोधूया. बघा एल एन पी, आता एल इथे आहे, एन इथे आहे आणि पी इथे आहे आणि त्याच्या पुढचं अक्षर तुमचं येणार आहे आर. म्हणजे तुमचं मधलं अक्षर हे काय असणार आहे, आर असणार आहे. म्हणजे तुमचा पर्याय आहे एल आर डी, पर्याय क्रमांक 3. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही प्रश्न सोडवू शकता. मित्रांनो, क्रमाने येणारे अक्षरांचे गट ओळखण्यासाठी इंग्रजी अक्षरमालांचे अनुक्रमांक लक्षात असणे फार गरजेचे आहेत. पण एखाद वेळेस जर लक्षात नाही राहिले तर परीक्षेच्या वेळी तुम्ही रफ कामासाठी जी जागा दिली जाते तिथे इंग्रजी मुळाक्षरे लिहून त्याचे अनुक्रमांक चढत्या क्रमाने आणि उतरत्या क्रमाने लिहून ठेवू शकता आणि हे प्रश्न सोप्या आणि अचूक पद्धतीने सोडवू शकता. जर तुमच्याकडे असणाऱ्या मार्गदर्शिकामध्ये जर एखादे प्रश्न येत नसतील तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये टाका, तुम्हाला ते सोडवण्यासाठी मी नक्की मदत करेन. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.